नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झाला आहे आणि अगदी घराच्या बाहेर जरी गेलं तरी आपल्याला उन्हाची झळाळी जाणवते. आपल्याला ऑफिसला जायचं असतं, कामानिमित्त घराबाहेर पडायचं असतं, तेव्हा अशा वेळेला उन्हाळा थोडा सुसह्य कसा करता येईल यासाठी अगदी सोप्या अशा टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या रोजच्या स्वयंपाकघरातल्या रोजच्या आहारात कुठल्या वस्तू आपण वापरून हा उन्हाळा सुसह्य करू शकतो हे पटकन बघूया. आता उन्हाळ्यात येणारा सगळ्यात खास आणि सगळ्यांचा अतिशय आवडता पदार्थ म्हणजे आंबे. पण आंबे उष्ण असतात. पण हेच आंबे तुम्ही तीन ते चार तास पाण्यात भिजवून ठेवले आणि नंतर जर तुम्ही याचा रस काढणार असाल किंवा आंब्याच्या फोडी खाणार असाल तर तो आंबा बाधत नाही. सो ही आंब्या आंब्याची टीप खास या उन्हाळ्यासाठी लक्षात ठेवायची की आंबे कमीत कमी तीन ते चार तास आपल्याला पाण्यात व्यवस्थित स्वच्छ धुवून भिजवून ठेवायचे आणि मग आंब्याचा वापर करायचा आहे. आता उन्हाळ्यात काही उन्हाळी लागते किंवा काही जणांना गुन्हा फुटतो म्हणजे नाकातनं रक्तस्राव होतो. सो असे का कॉमन प्रॉब्लेम्स आपल्याला आढळून येतात. तर याच्यासाठी आपल्याला घरच्या घरी काय करता येईल, चार कप पाण्यात व्यवस्थित उकळून ते पाणी गार करून जर दिवसा थोडं थोडं पिलं तर उन्हाळीचा त्रास कमी होतो. याचबरोबर जेव्हा नाकातून रक्तस्राव होतो, ज्याला आपण गुन्हा फुटणं असं म्हणतो, तेव्हा तुम्ही चिमटीनं नाक व्यवस्थित गच्च पकडायचं जेणेकरून रक्तस्राव थोडा कमी होईल आणि अशा वेळेला कांदा हुंगायला द्यायचा आहे. सो हे आपण घरच्या घरी होणारे पटकन होणारे उपाय करू शकतो. खूपदा उन्हाळ्यात डोळ्यांची आगाग होते किंवा तळपायाची आग होते, अशा वेळेला तुम्ही डोळ्यांना निरस्या दुधाच्या पट्ट्या तुम्ही डोळ्यावर ठेवू शकता किंवा तळपायाला गाईचं दूध आपण चोळू शकतो. यानंही आपल्या ज्या अंगातली उष्णता आहे ती कमी होते. मेहंदीचा वापरसुद्धा उन्हाळ्यात खूप पूरक ठरतो. तळपायाला जर मेहंदी लावली तर आपल्या सगळ्या शरीरातली उष्णता ही खेचली जाते आणि त्या त्या योगेसुद्धा तुमच्या उन्हाळ्याचा त्रास बराचसा कमी होऊ शकतो. उन्हाळ्यात आपल्याला बऱ्याचदा पाहुणे येतात, मित्रमंडळी येतात, तेव्हा त्यांच्यासाठी अगदी पटकन करता येईल असं कैरीचं पन्ह आपण करू शकतो. आणि दुसरी अगदी झटपट होणारी, सगळ्यांना हमखास आवडेल अशी पुदिना सरबत, वर्जिन मोहितो घरच्या घरी कसं करता येईल याची अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी मी दाखवली आहे, तीही नक्की ट्राय करून बघा. या सिरपमध्ये आपल्याला फक्त पाणी किंवा सोडा ॲड करायचा आहे आणि तुमचं अगदी दोन सेकंदात हे सरबत तयार होईल, तेव्हा हे नक्की करून बघा. सो याच शीतपेयांबरोबर जे आपण घरच्या घरी करतोय त्याचबरोबर बाकीच्या भाज्यांमध्ये किंवा रोजच्या वापरात आपल्याला कुठले घटक अजून वाढवता येतील तर त्यामध्ये सगळ्यात आपल्याला नाचणी ॲड करायची. नाचणी ही थंड असते, सो नाचणीचं आंबील, नाचणीची भाकरी आपण आहारात वाढवू शकतो. याचबरोबर ज्वारी, मूग जे पचायला हलके आणि आरोग्यास पूरक असे आहेत हे आपण पदार्थ किंवा यापासून होणारे पदार्थ आपण आहारात इन्क्लूड करू शकतो.
आता याचबरोबर शरीराला थंडावा देणारे पदार्थ जसे की सब्जा बी असेल, उन्हाळ्यात पांढरा कांदा चांगला येतो, त्याची आपण कोशिंबीर करू शकतो, मुळ्याची कोशिंबीर असेल, कोथिंबीर, पुदिना, धनेपूड या सगळ्या घटकांमुळं आपल्या शरीराला थंडावा मिळतो. तेव्हा आपल्या स्वयंपाक करताना यातले कुठले ना कुठले घटक आपल्याला आपल्या स्वयंपाकात ॲड करता येतील असे पदार्थ आपण आवर्जून करायचे आहेत. आता याचबरोबर सीझनल फ्रूट्स जे आहेत ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, यामध्ये मग कलिंगड आलं, टरबूज आलं, खरबूज आलं, हे पदार्थ आपण ॲड करू शकतो. भाज्यांमध्ये म्हणाल तर दुधी आहे, काकडी आहे, ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर आहे, अशा भाज्या तुम्ही आवर्जून खाऊ शकता. आपल्याला पिण्याच्या पाण्याचं प्रमाण भरपूर वाढवायचं आहे, भरपूर पाणी प्यायचं आहे, पण हे पाणी फ्रीजचं प्यायचं नाही आहे, तर माठातलं गार पाणी आपण पिऊ शकतो. आता उन्हाळ्यात आपल्याला खूप खायला नको वाटतं, पोट जड होतं, अशा वेळेला अशी आपण शीतपेय ॲड करू शकतो जी ज्याचा आपल्याला त्रास होणार नाही, पण उन्हाळा या निमित्तानं सुसह्य होऊ शकतो. सो अशा ह्याच्यात आपण ताकाचं प्रमाण वाढवू शकतो. याचबरोबर आपण नाचणीचं आंबील, नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, सो नाचणीचं आंबील असेल, ताक असेल, लस्सी आपल्याला घेता येईल, कोकम सरबत असेल किंवा तुम्हाला आवडत असल्यास सोलकढी असे, पुदिना सरबत असे आपण शीतपेयांचे विविध प्रकार. इथं मी शीतपेय म्हणताना जे आपण घरगुती केलेली आहेत खास उन्हाळ्यासाठी, ह्या पेयांचं प्रमाण आपण वाढवायचं आहे. उन्हाळ्यात आपल्याला रोजच्या स्वयंपाकात स्वयंपाक काय करायचा हा एक खूप मोठा प्रश्न असतो, कारण खूप जड खायचं नसतं पण काहीतरी छान तरी हवं असतं किंवा खूपदा पाहुणे येणार असतात, मित्रमंडळी येणार असतात. अशा वेळेला दोन तीन रेसिपी ज्या खास उन्हाळ्यासाठी आहेत, त्यातली सगळ्यात पहिली रेसिपी म्हणजे दहीभात. पचायला अतिशय हलका, दहीमुळं प्रोबायोटिक्स आपल्या आहारात इन्क्लूड होतात आणि शरीराला अतिशय चांगले रिक्वायर्ड असे न्यूट्रिएंट्स मिळतात. सो दहीभात तुम्ही आवर्जून ॲड करायचा आहे. हा दहीभात कसा करायचा, सो याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अतिशय सोपी, झटपट होणारी आणि सगळ्यांना नक्की आवडेल अशी रेसिपी दिली आहे, तेव्हा ती नक्की ट्राय करून बघा. याचबरोबर तुम्ही दहीवडे करू शकता. दहीवडे ही सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतात, झटपट होतात आणि पोटही छान भरतो. सो वन पॉट मील म्हणून आपण हे दहीवडे आपल्या संध्याकाळच्या जेवणात किंवा स्नॅक्स म्हणून आपण ॲड करू शकतो. याचबरोबर तुम्हाला ताकात भिजवलेला जो मिक्स डाळीचा आपण ढोकळा करतो तो आपल्याला करता येईल. त्याच्याचबरोबर आपल्याला भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर किंवा सलाड हे आपल्या आहारात ॲड करता येईल. कोशिंबीरीमध्ये तुम्हाला मिळणाऱ्या भरपूर ताज्या भाज्या, लेट्यूसची पानं, सॅलेड हे सगळं व्यवस्थित ॲड करतो तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीर आणि सॅलेड ट्राय करता येतील. आता हे झालं आहारातलं. याचबरोबर सुती कपडे, हलक्या रंगाचे कपडे वापरायचे किंवा बाहेर जाताना कानाला टोपी, रुमाल, स्कार्फ हे सगळं आपण वापर वापरायचं आहे. सो जेणेकरून आपल्याला उन्हाचा डायरेक्ट त्रास होणार नाही, सनबर्न किंवा स्किन बर्न होणार नाही.
आता याच्याच बरोबर हे सगळं आपण बघितलं काय इन्क्लूड करायचं ते. आता उन्हाळ्यात आपल्याला कुठले घटक जास्ती वापरायचे नाही आहेत. सो जे पदार्थ उष्ण आहेत, ज्यांची मूळ प्रवृत्ती उष्णता वाढवणारी आहे असे घटक म्हणजे जर आलं असेल, सुंठ असेल, लसूण खूप प्रमाणात असेल, चहा असेल, सो हे इव्हन आईस्क्रीम, आईस्क्रीम आपल्याला खाताना छान लागतं पण आईस्क्रीमनंही तुमच्या शरीरातली उष्णता वाढते. सो हे उष्णतावर्धक पदार्थ, खूप तेलकट मसालेदार पदार्थ, खूप तिखट पदार्थ हे आपल्याला या सगळ्याचंच प्रमाण उन्हाळ्यात कमी करायचं आहे. सो अशा पद्धतीनं अगदी रोजच्या जेवणात, रोजच्या आहारात आपल्याला काय कुठले घटक थोडाफार प्रमाणात बदल करून आपल्याला उन्हाळा सुसह्य करता येईल याच्या ह्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स होत्या. सो हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये अवश्य सांगा. अशाच बरोबर तुम्हाला खास उन्हाळ्यासाठी अजून Summer स्पेशल अशा कुठल्या रेसिपीज बघायच्या असतील तर तेही मला कमेंट्स बॉक्समध्ये अवश्य कळवा. तुमच्याकडे खास उन्हाळ्यातल्या आहारासाठी अशा काही खास टिप्स असतील तर त्याही तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून शेअर करा. धन्यवाद.